नमस्कार मित्रांनो, मी तुमचा रोहित आणि स्वागत आहे तुमचं माहिती केंद्रामध्ये. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यासह देशातील खूप सारे जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांना केंद्र शासनाच्या माध्यमातून एक मोठा दिलासा देणारा एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आला आहे. याचबद्दल सविस्तर माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मग वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लक्षात घ्या मित्रांनो, दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या सालामध्ये केंद्र शासनाने soybean hami bhav खरेदीला मंजुरीही दिली आहे. यामध्ये मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, कर्नाटक, तेलंगणा, त्याचबरोबर आपलं राज्य महाराष्ट्र या राज्यांचा देखील त्यामध्ये समावेश आहे. म्हणजे हे जी राज्य आहेत त्यांमधून शेतकऱ्यांकडचा जो सोयाबीन आहे तो एकाच निर्धारित किमतीने म्हणजे एकाच किमतीने खरेदी केला जाणार आहे. म्हणजे जी किंमत ठरेल त्या किमतीने तो सोयाबीन आहे तो शेतकऱ्यांपासून खरेदी हा केला जाणार आहे. लक्षात घ्या, सोयाबीन तसेच इतर जी काही खरीपाची पिके आहेत त्यांची देखील याच हमीभावाने खरेदी त्या अंतर्गत केली जाणार आहे. आणि त्यामध्ये तेरा पॉईंट आठ लाख मेट्रिक टन इतक्या मोठ्या प्रमाणावर सोयाबीन हे फक्त आपल्या एकट्या महाराष्ट्र राज्यातून खरेदी करण्याची मंजुरीही मिळाली आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांकडून सोयाबीनची खरेदीही होणार आहे. शेतकऱ्यांकडून त्यांचा सोयाबीन खरेदीस पंधरा ऑक्टोबरपासून ही सुरुवात झालेली आहे. खूप ठिकाणी ही खरेदी केंद्रे सुरू झालेली आहेत, पण ओलाव्याचं कारण पुढे करत शेतकऱ्यांचा जो माल आहे हा खरेदी केला जात नाही आहे किंवा तो रिजेक्ट केला जात आहे. आता लक्षात घ्या, ओलाव्याचं कारण काय, तर सोयाबीनमध्ये जो मॉइश्चर असतो म्हणजे आर्द्रता असते, त्याच्या त्याचं जे प्रमाण असतं ते जास्त असतं. त्यामुळे शेतकरी हे या लाभापासून वंचित राहिलेले आहेत आणि त्यांचा माल हा वारंवार रिजेक्ट होत आहे. लक्षात घ्या, सोयाबीनसाठी हा हमीभाव निर्धारित केलेला आहे तो आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये निश्चित केलेला असताना देखील ओलाव्याचं कारण म्हणजे ओलाव्यामुळे तो माल शेतकऱ्यांना कमी भावामध्ये विकावा लागत आहे किंवा तो विकणं हा भाग पडत आहे. लक्षात घ्या, जिथं रेट जास्त मिळायला पाहिजे म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णव त्या ठिकाणी आता शेतकरी आपला तीन हजार आठशे असेल किंवा चार हजार चार हजार दोनशेपर्यंत तो कमी भावाने हा विक्री करत आहे. त्यामुळे शेतकरी हा संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांना वारंवार हा तोटा हा सहन सहन करावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये देखील खूप नाराजी निर्माण झालेली आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय हा आता घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे काय, तर सोयाबीनच्या हमीभावाने खरेदीसाठी पहिले निश्चित केलेला ओलावा होता तो किती होता, तर बारा टक्के होता. म्हणजे लक्षात घ्या, जर तुमच्या सोयाबीनमध्ये बारा टक्के हा ओलावा असेल तर तरी देखील हा हमीभावाने माल खरेदी करण्यात येत होता. तोच आता ओलाव्याचा पर्सेंटेज आहे ते बारा टक्क्यावरून वाढून पंधरा टक्के केलेले आहे. म्हणजे का म्हणजे आता शेतकऱ्यांच्या मालामध्ये जरी पंधरा टक्के जरी ओलावा असला तरी देखील तो माल आहे तो आता हमीभावाने विक्री होणार आहे. याबाबतचा आदेश आहे तो पंधरा नोव्हेंबर आपलं दोन हजार चोवीस रोजी deputy commissioner M S P Vinod Vinod Kumar यांनी सर्व राज्यांचे जे चीफ सेक्रेटरी आहेत म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक असेल, तेलंगणा, राजस्थान, मध्य प्रदेश तसेच गुजरात यांना हे पत्र दिले आहे. त्यामुळे म्हणजे ओलाव्याची जी काय अट होती ती आता वाढलेली आहे आणि त्यामुळे पहिल्या वेळी ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन नाकारले होते ते आता खरेदी केंद्रावरती खरेदी केले जाणार आहेत. पण हा जो आता आदेश निघाला आहे तो साधारणतः हा एक महिना किंवा पंधरा दिवस अगोदर निघाला पाहिजे होता. हा जर आधी निघतो तर खूप शेतकऱ्यांचा जो सोयाबीन आहे तो जरा चढ्या किमतीने गेला असता, कारण ही हमीभावाची जी किंमत आहे ती बऱ्यापैकी चांगली होती. त्याच्यामुळे असं खूप शेतकऱ्यांनी याच्यामध्ये आता तोटा सहन केलेला आहे. त्यामुळे आता कसंही झालं तरी आता काही प्रमाणामध्ये असेल शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळाला आहे किंवा काही शेतकऱ्यांचा अजून सोयाबीन विक्री करायचं असेल त्याच्यामध्ये हे या किमतीने आता विक्री करू शकतात. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इतकाच होता. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत धन्यवाद.